पाहून घ्या तुरीचे हाल कसे झाले, उबवल्या पूर्ण तुरी. तुरीला काहीच नाही आहे का काही? आहे बा, तुरीला काहीच नाही. काय काहीच नाही, नुसते पानं उबावले. पाहून घ्या. हां, इकडे पहा, शेंगा तशा आहेच नाही. हे उबावले पूर्ण पाला. हे शेतकऱ्याच्या हाती आलेलं आहे. काय काहीच नाही, पूर्ण वारलेले आहे तुरी, उबावलेल्या तुरी आहे. इकडे पहा, पाहून घ्या तुम्ही, पूर्ण उबवले, काहीच नाही हाती. याच्यात काय काहीच नाही, भरलेल्या नाही शेंगा कुठं कुठं, पूर्ण उबवलेल्या शेंगा. पहा, अर्ध वावर गेलेला आहे, काही नाही याच्यात, काहीच नाही दिसणार. एक शेंग नाही, कुठं कुठं तर पूर्ण डाळकं वाढलेले आहे, काही नाही. पाहून घ्या, इकडे काही भाग थोडाफार आहे, काही दिसतो, पण इकडे पहा, हे बा, हे आठ कचरा झाला कप्पा, हा उभावल्या. पाहून घ्या, शेतकऱ्याचे हाल मोठे बेकार आहे. शेती परवडणं मुश्किल आहे. हे बघा, उभावल्या पूर्ण तुरी, काही नाही याच्यात, काय काही नाही, पूर्ण उभावले. हे आहे चित्र, पाहून घ्या, उभावलं, काही नाही. तुरीच्या ह्या फुलंही नाही भरले, तुरी नाही भरले. ह्या फोडून पहा, काही नाही याच्यात. काही आहे याच्यातही काही नाही. हे दाणे आहे फक्त बारीक बारीक. हे चार पाच वरता शेंगा त्या, काही खरं नाही, काही नाही. हे बघू शकता, बेकार हाल आहे. शेतकऱ्याची परिस्थिती नाजूक झालेली.